नमस्कार मंडळी, good morning. नवीन दिवसाची नवीन सकाळ. चालायला आले आहे. कसे आहात सर्वजण? आजचा हा व्हिडिओ निसर्गाच्या सानिध्यात असणार आहे. अशा पद्धतीचा आहे दिवस. जीवन म्हणल्यावरती निसर्गाशी एकनिष्ठ, निसर्गाच्या सानिध्यात राहणं खूप गरजेचं आहे. सकाळची ही हवा, ताजेपणा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यात गावी आल्यानंतर हे सर्व आपल्याला आजमावता येतं. त्या गोष्टींचा वापर करता येतो. तसंच रोज चालणंही गरजेचं आहे. स्किनसाठी, बॉडीसाठी, पचनासाठी, शरीरातल्या रस रक्ताभिसरण संस्थेचे काम व्यवस्थित सुरळीत चालण्यासाठी चालणं गरजेचं आहे. रोजच्या डेली कामामध्ये आपल्याला चालायला जमत नाही, स्वतःकडे लक्ष द्यायला जमत नाही. त्यामुळे आपण स्वतःकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे, आपल्या चालण्याकडे, फिटनेसकडे.
आणि या अशा हवेमध्ये, चांगल्या वातावरणामध्ये, रानाच्या आजूबाजूला गावी गेला तर तुम्ही नक्कीच चालत राहा. आपल्या ठिकाणी पण चालू शकतो आपण, पण एवढी शुद्ध हवा मिळत नाही मुंबईसारख्या ठिकाणी. इतर इतर कुठे राहत असाल तुम्ही तिथे. गावी ते सर्व पाहायला मिळतं सर्व. ही बस आली आहे चिकुर्ड्यातनं, चिकुर्ड्याची बस आहे. कसं वाटतं तुम्हा सर्वांना हे वातावरण नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्ह्यू आवडला असेल तर कमेंट करा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नारळाची झाडं वगैरे दिसतात तुम्हाला. खूप शुद्ध हवा भेटते, ऑक्सिजन भेटतो, त्यामुळे चालणं हे गरजेचं आहे रोजच्या दिवसात. हा व्हिडिओ मोठा आहे, त्यामुळे बघायला विसरू नका, स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये नक्की काय आहे. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अशा पद्धतीचे अजून चांगले व्हिडिओ, ह्याच्यापेक्षा चांगले व्हिडिओ येणार आहेत. ये सब व्यू कैसा है वो कमेंट में बताइएगा. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिए जो भी नए हैं चैनल को, और स्किप मत कीजिए, पूरा वीडियो देखिए, उसके बाद ही आपको पता चलेगा वीडियो कैसा है, व्लॉग कैसा है.
व्लॉग कसे आहेत ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच कळेल. खूप दिवस झालं मी मोठे व्हिडिओ काढले नव्हते, त्याचं कारण बिझी शेड्यूल असतं आपलं, रोज तर व्हिडिओ काढायला जमत नाही. त्यामुळे आजचा हा मोठा व्लॉग खास तुमच्यासाठी. स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा,
हम्म.
जाऊया पुढं का इथंच बसतेस?
कमेंट करा.
तुझं नको. दगडावर
तर अशा पद्धतीचा होता हा व्लॉग. कसा वाटला हा व्हिडिओ, कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की कळवा.
लांब नाही ना.
चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसा वाटला हा निसर्गाचा व्लॉग तुम्हाला नक्की चॅनेलमध्ये कमेंट करा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
दिसायला हाय का चांगलं ते.
चला मग हा व्लॉग मी संपवत आहे अशा ठिकाणी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.